काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
महाशिवरात्री निमित्तानं केडगावमध्ये विश्वेश्वर प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित अखंड हरिणाम सप्ताहाच्या पार्श्वभूमीवर गुरुवारी सत्तावीस फेब्रुवारीला हर हर महादेवचा गजर करून दिंडी प्रदक्षिणा काढली गेली. या मिरवणुकीत आबालवृद्धांसह भाविक आणि महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या. हातामध्ये भगवे ध्वज, टाळ मृदुंगाचा निनाद, भगवान शिवाच्या स्तुतीसाठी भजनं आणि धार्मिक घोषणांच्या गजरात भक्तिमय वातावरणात दिंडी प्रदक्षिणा निघाली होती. नागा साधू आणि शंकर पार्वतीच्या वेशभूषेतील चिमुकल्यांनी सर्वांचं लक्ष वेधलं. या दिंडीचं केडगाव पंचक्रोशीतील भाविकांनी ठिकठिकाणी स्वागत केलं. दिंडी मार्गावर महिलांनी आकर्षक रांगोळी काढून सडाही टाकला होता, तर दिंडीतील भगवान शिवाच्या रथावर फुलं उधळली गेली.
नेहमी या सप्ताहामध्ये मोलाचं असं योगदान लाभतं ते सचिन आबा पोतकर आणि आमच्या विश्वेश्वर प्रतिष्ठानचे या ठिकाणी अध्यक्ष गणेश शेठ अंजाबापू सातपुते यांच्या मार्गदर्शनाखाली आणि या सर्वांच्या या केडगाव उदयनराजे नगरच्या सर्व मित्रमंडळाच्या वतीने या ठिकाणी हा सप्ताहाचं आयोजन वीस तारखेपासून या सप्ताहाची सुरुवात झाली होती. आज या ठिकाणी खूप मोठी आणि खूप सर्व या ठिकाणी प्रभागातील सर्व लोकांचे सहभागाने आज खूप मोठी दिंडी या ठिकाणी पार पडली आणि या दिंडीमध्ये सर्व कार्यकर्ते, सर्व आबाल वृद्धांनी या ठिकाणी सहभाग घेतला होता. त्या सहभागातून या दिंडीचा आता या ठिकाणी समारोप होत आहे आणि आज आमच्याकडे उद्या या सप्ताहाचा शेवट आहे. उद्याचं काल्याचं कीर्तन आमच्याकडे आदिनाथ महाराज शास्त्री तारकेश्वर गडकर यांचं आहे आणि हा सप्ताह या सप्ताहाचं तेरावे तेरावं वर्ष या ठिकाणी आमचं पार पडत आहे. नामांकित कीर्तनकार आम्ही यावर्षी या कीर्तनात या सप्ताहामध्ये आणले होते. त्या ठिकाणी सर्वांनी केलेल्या सहकार्याबद्दल प्रतिष्ठानचे अध्यक्ष गणेशजी सातपुते आणि सर्व प्रतिष्ठानचे कार्यकर्ते यांच्या वतीनं मी सहकार्य करीत असलेल्या सर्व या ठिकाणी मान्यवरांचं आभार व्यक्त करतो.
भगवान शंकराच्या जयघोषानं संपूर्ण परिसर निनादला होता. मुली आणि मुलांनी वारकऱ्यांची पारंपरिक वेशभूषा परिधान केली. हातात टाळ घेऊन विद्यार्थ्यांनी जय हरी विठ्ठलाचा घोष केला. दिंडी पाहण्यासाठी केडगाव ग्रामस्थांनी देखील मोठी गर्दी केली, तर मुलींसह महिलांनी फुगड्या खेळण्याचाही आनंद घेतला.
शिवरात्रीनिमित्त विश्वेश्वर प्रतिष्ठानच्या वतीने आज हा दिंडी सोहळा निघाला. हा आपल्या संदीप दादा कोतकर यांच्या मार्गदर्शनाखाली, सुवर्णाताईंच्या मार्गदर्शनाखाली हा इथं सप्ताह भरला जातो. शिवरात्रीच्या दिवशी दिंडी निघते, ती अतिशय छान पद्धतीने बालगोपाळ सर्व तरुण मंडळी सहभागी होतात त्या दिंडीत. त्याच्यामुळे हा परिसर एकदम दुमदुमला जातो. अशीच पुढच्या वर्षी आपण याच्यापेक्षा जास्त तयारी करू, याच्यापेक्षा छान दिंडी अजून कशी निघल याच्यासाठी प्रयत्न करू. सात दिवस इथं सप्ताह भरतो, त्यात सुंदर सुंदर पद्धतीने कीर्तन होतात, समाज समाज प्रबोधनकार येतात, अतिशय व्यवस्थित मार्गदर्शनाखाली सर्व चालतं आणि अतिशय सुंदर असा संदेश कीर्तनातून देतात.
आमचे मार्गदर्शक मान्य संदीप दादा कोतकर यांच्या मार्गदर्शनाखाली व सचिन आबा कोतकर यांच्या प्रे प्रेरणेतून आम्ही हा सप्ताह दरवर्षी चालवतो. मान्य भानुदासजी कोतकर साहेब यांचा आशीर्वाद आम्हाला कायम लाभलेला आहे. या कार्यक्रमासाठी गेले तेरा वर्ष या परिसरातील सर्व नागरिक, स सर्व महिला आम्हाला मदत करतात. तसेच यावर्षी महाकुंभचाही मोठा योग यावर्षी आलेला आहे. त्यानिमित्तानं आम्ही या दिंडी सोहळ्यात काही देखावे सादर केलेले आहेत. नागा साधू असतील, भगवान शंकरांचे असतील, असे विविध प्रकारचे देखावे यावेळेस आम्ही या दिंडी सोहळ्याला सादर केलेले आहेत. तर या परिसरातील सर्व नागरिकांना मी या महाशिवरात्रीनिमित्त त्यांना शुभेच्छा देतो आणि भगवान शंकराच्या चरणी प्रार्थना करतो की या भागातील सर्व नागरिकांना सुख शांती लाभो.
केडगावच्या उदयनराजे नगर येथे श्री विश्वेश्वर प्रतिष्ठानच्या वतीनं महाशिवरात्रीच्या पार्श्वभूमीवर अखंड हरिणाम सप्ताह, श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी, शिवलीलामृत पारायण आणि तपपूर्ती सोहळा सुरू आहे. या निमित्तानं ही दिंडी प्रदक्षिणा काढली गेली.
अ, विश्वेश्वर कमिटीचे जे सर्व मुलं आहेत, ज्यांनी हा अ, सप्ताह याला आम्ही एक महोत्सव मानतो, जे उदयनराजेनगर, विश्वनाराजेनगर असन, एकनाथ नगर असन, मराठा नगर असन, शिवाजीनगर असन, इकडलं एक उत्सव, एक सप्ताह, एक उत्सव असा आम्ही सगळे मिळून साजरा करतो. त्याचं एक जिवंत उदाहरण म्हणजे आजची झालेली दिंडी मिरवणूक. ना भूतो ना भविष्यती अशी होणारी ही दिंडी मिरवणूक आज या ठिकाणी झाली. त्यात सर्वांनी मोठ्या अ, संख्येने महिला असतील, अ, विशेषतः वरिष्ठ ज्यांचे साठ पासष्ट वर्ष असेल त्याच्यापेक्षा त्यांनी जास्त मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अ, सहभाग नोंदवला. मी त्यांचं प्रतिष्ठानच्या वतीने सर्वांचं अ, हार्दिक असा आभार मानतो आणि विशेष करून ज्या जे समोर येऊन काम करतात आणि एक त्याच्या मागची एक अ, सगळ्यात मोठी टोळी असते जी पडद्यामागं काम करणारी, अशा माझ्या सगळ्या मित्रांचं मी विश्वेश्वर प्रतिष्ठानचे अध्यक्ष गणेशबाबू सात गणेश बापू सातपुते यांच्या वतीनं, उपाध्यक्ष असतील सचिन बडे यांच्या अ, वतीनं मी त्यांचे खूप खूप आभार मानतो.
महाशिवरात्रीचा सप्ताह उदयनराजेनगरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात होतो आणि त्याची आज भव्य दिव्य अशी ही प्रदक्षिणा दिंडी होती. हे सगळं श्रेय भानुदासजी कोतकर यांच्या मार्गदर्शनाने आणि संदीपदादा यांच्या प्रेरणेने ही भव्य दिव्य दिंडी सोहळा आज संपन्न होत आहे. हेच आज काळाची गरज आहे.
आमचा एकच उद्देश असतो की यातून समाजावर संस् जागृती झाली पाहिजे, समाजावर लहान मुलांच्यावर संस्कार झाले पाहिजे, हा आमचा उद्देश असतो. त्यानिमित्ताने आज अनेक ठिकाणचे राहणारे वेगवेगळ्या सगळ्यांची ओळख होते, कौटुंबिक एकी निर्माण होते आणि सगळ्यांच्या सुखदुःखात आम्ही सर्व ह्या भागातील, केडगाव भागातील, उपनगरातील लोक सहभागी होतो. हा आजचा मेळावा पाहिला तर याच्यात अगदी पाच वर्षापासून तर सत्तर ऐंशी वर्षाच्या वयापर्यंत सर्व अगदी आनंदाने उत्साहाने साजरे होतात, सहभागी होतात. त्यानंतर आप ज्या त्या आपापल्या ऐपतीप्रमाणे त्यात सहभाग देतात, पैशाच्या रूपाने किंवा अन्नदानाच्या रूपाने. त्यामुळं हा एक अनोखा असा उत्सव आमच्या गेली तेरा वर्ष साजरा होत आहे.
या दिंडीत शकुंतला पवार, शीतल सातपुते, दीपा भांबरे, शीतल आजबे, शुभांगी घोडके, वैष्णवी भुक्कन, मेघा सातपुते, प्रमिला गीते, उर्मिला ढाकणे, शीतल खेडकर, धांडे मावशी, विश्वेश्वर प्रतिष्ठानचे अध्यक्ष गणेश सातपुते, सचिन बडे, सागर सातपुते, महेश वाळके, भूषण गुंड, योगेश कुमठेकर, नितीन आजबे, महेश घोडके, आंधळे मेजर पवार, मच्छिंद्र भांबरे, जगन्नाथ आंधळे, गोरक्षनाथ कोकाटे, कुंडली कोल्हे, भाऊसाहेब कोल्हे, कैलास भुक्कन यांसह मराठा नगर, वैष्णवनगर, शिवाजीनगर, भूषणनगर, एकनाथनगर, उदयनराजे नगर यांसह परिसरातील भाविक मोठ्या संख्येनं सामील झाले होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.